नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत आमदार विनोद अग्रवाल यांनी पंचनामे करण्याचे अधिकाऱ्यांना दिले निर्देश. गोंदिया जिल्ह्यात मागील आठवड्यापासून अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यासह हजेरी लावली. यात मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झाले, तर वादळी वाऱ्यामुळे काही लोकांच्या घरांचे छप्पर उडाले. जिल्ह्यात सतत सुरू असलेल्या अवकाळी पावसाच्या हजेरीमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी गोंदिया विधानसभा क्षेत्राचे आमदार विनोद अग्रवाल यांनी थेट बांधावर जाऊन शेतपिकाची पाहणी केली. तर ज्या गावात लोकांच्या घरांचे छप्पर उडाले अशा घरांची पाहणी करत लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याच्या सूचना आमदार विनोद अग्रवाल यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
हमने आज खातिया अन्य गांव में किस प्रकार से घरों का और खेती का नुकसान हुआ है, ये बात प्रशासन के ध्यान में ला करके दी है और आज प्रशासन एक स्टैंडिंग आर्डर के माध्यम से ग्राम सेवक, तलाठी और कृषि सहायक इनका संयुक्त इस सब नुकसान के पानी वो करेंगे, पंचनामे तैयार करेंगे और जिन जिन भी किसानों का नुकसान हुआ है उनको शासन से जल्दी से जल्दी कैसे नुकसान भरपाई मिल सकती है, इसके लिए प्रयास किए जाएंगे। साथ में जिनका मकान का नुकसान हुआ है उनके भी नुकसान की भरपाई के लिए निश्चित तौर पर प्रयास किए जाएंगे।
तर सध्याच्या घडीला गोंदिया जिल्ह्यात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात धान पिकाची लागवड केली होती. मात्र अवकाळी पावसामुळे तोंडी आलेला घास देखील हिरावला गेल्याने शेतकरी अडचणीत सापडला असून लवकरात लवकर शेतीचे पंचनामे पूर्ण करून नुकसान भरपाई दिली जाईल अशी माहिती तहसीलदार समशेर पठाण यांनी दिली आहे.
मागील 3 ते 4 दिवसापासून गोंदिया तालुक्यामध्ये अवकाळी पाऊस तसेच गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात घरांचे तसेच शेतीचे नुकसान झालेले आहे. त्या अनुषंगाने संयुक्त सर्वेक्षणाचे आदेश देण्यात आले आहे. तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांच्या माध्यमातून नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्याचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि लवकरात लवकर सर्वेक्षण करून त्याचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवला जाईल.
तर येत्या 4 दिवसात नुकसान झालेल्या शेतीचे आणि घरांचे पंचनामे पूर्ण करून तसा अहवाल शासनाला पाठविला जाईल, अशी माहिती आमदार विनोद अग्रवाल यांनी शेतकऱ्यांना दिली आहे.
या अवकाळी पाऊस आणि वाऱ्यामुळे, गारपीटमुळे काही धानाचे नुकसान झाले आहे. फळबागे तसंच मका आणि जे कोणाचे घरे पडले आहेत, असे अनेक नुकसान झाले आहे.
या भागामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे या भागातील धान्य पीक हे उद्ध्वस्त झालेले आहे. त्याचप्रकारे मका, भाजीपाला, फळबाग यांचासुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी माझी शासनाला विनंती आहे की ही जी काही शेतकऱ्यांची धान्य पिकाची, मक्याची, भाजीपाल्याची नुकसान झालेली आहे, याची भरपाई लवकरात लवकर शासनाने द्यावी. कारण की शेतकऱ्यांचा जो धान्य पिकासाठी किंवा हे शेतीसाठी जो काही खर्च केलेला आहे शेतकऱ्यांनी, तो या ठिकाणून निघू शकत नाही. अगदी 90 ते 80% या ठिकाणी नुकसान झालेले आहे आणि शेतकऱ्यांची मोठी दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. तरी शासनाने या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत द्यावी हीच विनंती आहे.